गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे दिवस. रात्रीचं जेवण झाल्यावर आजी आजोबा पायरीवर गप्पा मारत बसले होते. मनू सोप्यात चित्र रंगवत बसली होती. उद्याच दिवस आहे, त्यामुळे सकाळी लवकर जावं लागेल आपल्याला, आजी आजोबांना सांगत होती. पण मग मनूचं काय? आजोबांनी विचारलं. तिची नका काळजी करू, मी शेजारी पाटील वहिनींना सांगून ठेवलंय. जाताना सगळं आवरून त्यांच्याकडे थांबेल आणि ती शाळेतून घरी येईपर्यंत आपण परत येतोच आहे. ते बरं केलंस, आता तिची काळजी नाही. आजी, उद्या दिवस आहे म्हणजे? दिवस तर रोजच असतो ना? मनून विचारलं. हो मनू, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा काळ किंवा आज सकाळपासून दुसऱ्या सकाळपर्यंतचा काळ म्हणजे दिवस. हे बरोबरच आहे. पण आम्ही जो दिवस म्हणतोय तो वेगळा. यापेक्षा वेगळा दिवस असू शकतो? हो ना, आहेच. ते कसं काय? मनू, आम्ही ज्या दिवसाबद्दल बोलत होतो तो म्हणजे काही दिवसांपूर्वी आजोबांची मावशी गेली ना, त्यांच्या 12व्या दिवसाचं कार्यपूजा. आजीनं मनूला समजावलं. ओ सॉरी, माझ्या लक्षात आलं नाही हा दोन्ही दिवसातला फरक. असू दे ग, याशिवाय दुसरे दिवस असतातच की, ते तुम्ही साजरे करता. म्हणजे ओझोन दिवस, जागतिक योग दिवस हे ना? हो, तो दिवस म्हणजे निश्चित किंवा योग्य वेळ. तसं भूगोलाच्या किंवा विज्ञानाच्या अभ्यासाप्रमाणे सांगायचं झालं तर आठवड्याचा प्रत्येक वार म्हणजे प्रत्येक दिवस. याशिवाय काही विशिष्ट कालावधी सांगतानाही दिवस हा शब्द वापरला जातो. म्हणजे मी किंवा काही दिवसांनी तूही म्हणशील की शाळेतले ते दिवस वेगळेच होते. इथे शाळेतल्या त्या विशिष्ट दिवसांसाठी हा शब्द वापरलाय. अजूनही वेगळ्या अर्थानं आपण हा दिवस शब्द वापरतो. म्हणजे बघ हा, एखादी बाई किंवा स्त्री गरोदर राहिली तर तिला दिवस गेले असं गावाकडे म्हणतात. तसंच अचानक एखाद्याची परिस्थिती खालावली तर त्याचे दिवस फिरले असं म्हणतात. आजीनं आणखी माहिती दिली. आणि दिवस ढकलणं असंही काहीतरी असतं ना आजी? हो तर, दिवस ढकलणं म्हणजे खूप काबाड कष्ट करत जगणं. तसंच दिवस पालटणं म्हणजे चांगले दिवस येणं. आणि नेमकं याच्या उलट दिवस फिरणं म्हणजे वाईट परिस्थिती येणं. दिवस भरत येणं म्हणजे मुदत संपणं. आलं का लक्षात? आणि तू हे ऐकलं असशीलच, दिसामाशी काहीतरी लिहित जावे. यातल्या दिसामाजी म्हणजे दररोज. या दिवसालाच गावाकडे बोलीभाषेत दिस असंही म्हणतात. आजी, हे सगळं आता माझ्या लक्षात आलं, पण आता मला खूपच झोप यायला लागली. मी आज जाऊन झोपते बरं का, असं म्हणत मनू झोपायला गेली.
गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.